नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 एप्रिल आहे आणि आज हवामान विभागाने त्यांचा उन्हाळ्याचा दुसरा अंदाज दिलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी एप्रिल ते जून दरम्यान उन्हाळा कसा राहील, तापमान कसं राहील याबाबतचा अंदाज दिला आहे. सोबतच एप्रिल महिन्यामध्ये राज्यात पाऊस कसा राहील किंवा देशभरात पाऊस कसा राहील याचासुद्धा अंदाज दिलेला आहे. तो अंदाज आपण आज पाहणार आहोत. हा अंदाज शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे तुम्हाला कळेल की एप्रिल महिन्यात पावसाची काय स्थिती आहे, तापमानाची काय स्थिती आहे, उष्ण लाटांबाबतचा काय अपडेट्स आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबतच 15 एप्रिलला हवामान विभाग त्यांचा मान्सूनबाबतचा पहिला अंदाज देणार आहे, तर तो अंदाजही आपण त्याचं संपूर्ण विश्लेषण जसं आजच्या या अंदाजामध्ये विश्लेषण करणार आहोत त्याचप्रकारे मान्सूनच्या अंदाजासुद्धा पूर्णतः विश्लेषण आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ते अपडेट्स जर पाहायचे असतील, ते व्हिडिओज जर पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात प्रथम म्हणजे एप्रिल ते जून या काळात जे दिवसाचं तापमान असते, ज्याला आपण कमाल तापमान म्हणतो, ते राज्यात जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये नेहमीपेक्षा जास्त राहणार आहे. त्यातल्या त्यात फक्त कोल्हापूर, सांगली आहे हा थोडासा भाग आहे ज्या ठिकाणी किंवा मुंबईच्या आसपास नेहमीपेक्षा जास्त तापमान राहण्याची शक्यता ही 45% अधिक आहे. तर राज्यातील राहिलेले सर्वच जिल्हे आहेत, मग त्यात कोकणातील असू देत, उत्तर महाराष्ट्र असू दे, महाराष्ट्र असू दे, पश्चिम महाराष्ट्र असू दे, मराठवाडा असू दे, विदर्भाचे भाग असू देत, सर्वच ठिकाणी नेहमीपेक्षा तापमान जास्त राहण्याची शक्यता 65 ते 75% अधिक दिसत आहे. म्हणजे यंदा एप्रिल ते जून या काळात कडक ऊन राहणार आहे, ज्याबाबत आपण आधीही अंदाज दिले ते, हवामान विभागाने सुद्धा आधीच अंदाज दिले ते. आणि हे जे काय तापमान जास्त राहतंय यामागचं कारण आहे सध्या अल्निनोचं वर्ष चालू आहे किंवा अल्निनो सध्या सक्रिय आहे आणि त्यामुळेच हे तापमान आपल्याला नेहमीपेक्षा खूप जास्त पाहायला मिळते. त्यात जागतिक तापमान वाढाची तर भर आहेच आणि येणाऱ्या काळामध्ये मात्र हा अल्निनो मान्सूनपर्यंत विरून जाईल, तटस्थ स्थिती येईल म्हणजे न्यूट्रल स्थिती येईल आणि त्यानंतर ला निनासुद्धा मान्सूनच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्याचा निश्चितच मान्सूनसाठी चांगला प्रभाव आपल्या देशात पाहायला मिळू शकतोय. मान्सूनचा पाऊस सामान्य राहण्यासाठी तो मदत करेलच. मान्सूनबाबतचा अपडेट्स हवामान विभाग लवकरच जाहीर करेल, ते सुद्धा आपण कळू. आणि आपलासुद्धा जो काही प्राथमिक अंदाज आहे, तसेच ॲक्युवेदरचे जे सायंटिस्ट आहेत त्यांचासुद्धा जो काही अंदाज होता तो आपण आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून दिलेला आहे. अजून पण पाहिलं नसेल तर नक्की जाऊन पहा. यानंतर जर आपण पाहिलं की हे झालं दिवसाचं तापमान, त्यानंतर रात्रीचं तापमानाबाबतचा जर अंदाज पाहिले तर रात्रीच्या तापमानाबाबतही आपल्याला असं दिसतंय की कोकण किनारपट्टीचे जे भाग आहेत किनाऱ्याला लागून असलेल्या अरबी समुद्राच्या या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त तापमान राहण्याची शक्यता 45% अधिक दिसते. तसेच या ठिकाणी धुळे, नंदुरबारचे काही भाग आहेत किंवा गोंदियाचे काही भाग आहेत ज्या ठिकाणी सुद्धा तापमान नेहमीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता 35 ते 45% अधिक आहे. तर राहिलेल्या राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये, मग त्यात विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा असेल, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडचे भाग असतील, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा हा भाग असेल किंवा पुणे असेल, नगर असेल, उत्तर महाराष्ट्रातील नाशिकचा भाग असेल, जळगावचा भाग आहे, या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त तापमान राहण्याची शक्यता ही साधारणतः 65% अधिक आहे. म्हणजे यंदा आपल्याला उष्ण रात्री तसेच दिवसाचा उष्ण दिवस दोन्ही गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे यंदाचा उन्हाळा हा विशेष करून खूप कडक राहण्याची शक्यता आहे. तसेच कोकणातही जे किनारपट्टीपासून लांबचे भाग आहेत तर या ठिकाणी सुद्धा तापमान नेहमीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. हे झालं तापमानाचं एप्रिल ते जूनबाबत. जर आपण उष्ण लाटेंबाबतचा जर अंदाज पाहिला तर यामध्ये असं दिसतंय की पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरीचे काही भाग असतील, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग आहेत, सांगली आहे, सोलापूरचा भाग आहे, पुणे आहे, सातारा आहे, तसेच इकडे नाशिक नगरचे भाग आहेत. तर याच भागांमध्ये आपल्याला नेहमीपेक्षा जास्त उष्ण लाटा पाहायला मिळतील. साधारणतः एप्रिल ते जून दरम्यान नेहमीपेक्षा 14 ते 15 दिवस अधिक उष्ण लाटेचे राहतील. म्हणजे खूप मोठी धोक्याची घंटा आहे. मध्य महाराष्ट्रात सहसा आपल्याला घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये एवढा उन्हाचा तीव्रता किंवा एवढं कडक ऊन पाहायला मिळत नाही, पण यंदा बऱ्यापैकी खूप रेकॉर्ड ब्रेक यंदा उन्हाळा कडक राहण्याची शक्यता दाट आहे. 14 ते 15 दिवस अधिक, नेहमीपेक्षा 14 ते 15 दिवस अधिक उष्ण लाटा या ठिकाणी पाहायला मिळतील. साधारणतः दरवर्षी जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रात साधारणतः 2 ते 3 दिवस उष्ण लाटांचे असतात. त्यानंतर सोलापूरचे भाग आहे ज्या ठिकाणी थोडेसे जास्त असतात. तसेच उत्तर महाराष्ट्रातही पाहायला गेलं तर साधारणतः 4 ते 5 दिवसाचीच उष्णतेची लाट असते किंवा 5 ते 6 दिवसाची उष्णतेची लाट असते, पण यंदा त्याच्यापेक्षा 14-15 दिवस अधिक उष्ण लाट पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर सिंधुदुर्गचा भाग आहे, या ठिकाणी नेहमीपेक्षा साधारणतः 4 ते 6 दिवस अधिक उष्ण लाटा पाहायला मिळतील. गोव्यामध्ये बेळगावमध्ये नेहमीपेक्षा साधारणतः 4 ते 6 दिवस अधिक उष्ण लाटा पाहायला मिळू शकतात. तसेच धुळेचा भाग आहे, नंदुरबारचा भाग आहे, या ठिकाणी नेहमीपेक्षा साधारणतः 10 ते 12 दिवस अधिक उष्ण लाटेचे पाहायला मिळतील. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीडचा भाग आहे, या ठिकाणी नेहमीपेक्षा साधारणतः 8 ते 10 दिवस अधिक उष्ण लाटा पाहायला मिळू शकतात. मराठवाड्यात राहिलेले जे जिल्हे आहेत मग तो परभणी, हिंगोली, नांदेडचा भाग आहे, जालन्याचा भाग आहे, या ठिकाणी नेहमीपेक्षा 6 दिवस अधिक उष्ण लाटा पाहायला मिळतील. पश्चिम विदर्भातही नेहमीपेक्षा त्यात अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिमचा भाग असतील या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा 6 ते 8 दिवस अधिक उष्ण लाटा राहतील. विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये नेहमीच उन्हाळा कडक असतो आणि यंदासुद्धा या ठिकाणी त्याच्यापेक्षा अधिक कडक म्हणजे त्याच्यापेक्षा साधारणतः 4 ते 6 दिवस उष्ण लाटा जास्त राहतील. मग तो भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे भाग असेल या ठिकाणी नेहमीपेक्षा 4 ते 6 दिवस उष्ण लाटा जास्त पाहायला मिळू शकतात. त्यानंतर एप्रिल महिन्याचं जर पाहिलं तर एप्रिल महिन्यामध्ये कोकण किनारपट्टीचा भाग, त्यानंतर सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, नाशिक, जळगाव, बुलढाण्याचा भाग आहे या ठिकाणी एप्रिल महिन्यात नेहमीपेक्षा जास्त तापमान राहण्याची शक्यता 65% अधिक आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्हे, त्यानंतर विदर्भातील राहिलेले सर्व जिल्हे या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा जास्त तापमान राहण्याची शक्यता ही साधारणतः 45% अधिक, 45 ते 55% अधिक दिसते. म्हणजे एप्रिल महिन्यात सुद्धा उन्हाळा आपल्याला जाणवणार आहेच. त्यानंतर हे झालं मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे दिवसाचं तापमान. रात्रीचं तापमानाचं पाहायला गेलं तर या ठिकाणी कोल्हापूर, सांगलीपासून सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत किंवा बेळगावपर्यंत नेहमीपेक्षा तापमान जे आहे रात्रीचं ते 35 ते 45% अधिक शक्यता आहे की नेहमीपेक्षा जास्त राहील. तसेच मग राहिलेला संपूर्ण मराठवाडा, सोलापूरचा भाग आणि संपूर्ण विदर्भातील जिल्हे आहेत या ठिकाणी नेहमीपेक्षा तापमान जास्त राहण्याची शक्यता 65% अधिक आहे. यानंतर जर आपण एप्रिल महिन्यातील उष्णलाटांचं बोलायचं झालं तर पाहू शकता की या ठिकाणी कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरीचे थोडेसे भाग आणि ठाणे, पालघरचे भाग आहेत या ठिकाणी 5 दिवस अधिक उष्णतेची लाट राहील नेहमीपेक्षा. मुंबईचा भाग आहे ज्या ठिकाणी नेहमीपेक्षा 1 ते 2 दिवस अधिक उष्णतेची लाट राहील. पालघरमध्ये साधारणतः 2 ते 3 दिवस अधिक उष्णतेची लाट राहील. सिंधुदुर्ग, गोव्याच्या भागांमध्ये 2 ते 3 दिवस अधिक उष्णतेची लाट एप्रिल महिन्यामध्ये राहील. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, संपूर्ण मराठवाडा विभाग आणि पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा आणि अमरावतीचे काही भाग आहेत या ठिकाणी नेहमीपेक्षा 3 ते 4 दिवस अधिक उष्णतेची लाट राहील. त्यानंतर नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि गोंदियामध्ये नेहमीपेक्षा 1 ते 2 दिवस अधिक उष्णतेची लाट राहील. राहिलेला भाग आहे विदर्भातील या ठिकाणी नेहमीसारख्या उष्णतेच्या लाटा राहतील. म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये विदर्भात तर उष्णतेची लाट असतेच, त्याचसारखी स्थिती राहणार आहे. आणि यानंतर जर आपण पावसाचं बोलायचं झालं की एप्रिल महिन्यामध्ये राज्यात पाऊस कसा राहील तर कोकण किनारपट्टीला मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपासून गोवापर्यंत नेहमीपेक्षा पाऊस कमीच राहण्याची शक्यता दिसते. बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिकचे पश्चिम भाग या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा कमीच पाऊसमान राहण्याचा अंदाज आहे.
त्यानंतर विदर्भात, पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर नेहमीसारखा पावसाळा राहू शकतोय किंवा नेहमीसारखा पाऊस एप्रिल महिन्यामध्ये पडेल, म्हणजे नॉर्मल पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भात अकोला, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि सोलापूरचे काही भाग असतील या ठिकाणी नेहमीपेक्षा थोडंसं अधिक पाऊस एप्रिल महिन्यात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सहसा एप्रिल महिन्यात या पट्ट्यात पाऊस कमीच असतो. ज्या ठिकाणी डॉट डॉट दाखवला आहे काळा काळा, त्या ठिकाणी नेहमी म्हणजे सर्वसाधारण या ठिकाणची जे काही पावसाची आकडेवारी असते ते एप्रिल महिन्यात कमीच असते, तर त्यापेक्षा थोडासा अधिक पाऊस होण्याची शक्यता दाखवते. आणि नगरचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, धुळे, नंदुरबारचे भाग आहेत, या ठिकाणी कोणतीही ठोस शक्यता दिसत नाही की पाऊस जास्त होईल कमी होईल, म्हणजे या ठिकाणी कोणतीही मॉडेलनुसार ठोस शक्यता दिसत नाही, तरी सुद्धा कमी पावसाची शक्यता दाट आहे. नाशिकच्या पूर्व भागांमध्ये थोडासा पाऊस नेहमीपेक्षा जास्त होण्याची सध्या तरी मॉडेल शक्यता दाखवते, मात्र याची सुद्धा शक्यता खूप कमीच आहे की जास्त पाऊस होईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. आपण आपलाही साप्ताहिक अंदाज दिलेला आहे, तो सुद्धा नक्कीच पहा, पाहिला नसेल तर, कारण 6-7 तारखेच्या आसपास राज्यात पुन्हा एकदा गारपीट आणि पावसाची शक्यता आहे. डिटेल अपडेट्स येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आपण अजून कळवूच. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.